मी मारुती कदम, तुम्ही पाहताय News Marathi twenty four. आम्ही आलो आहोत गडहिंग्लज मतदार विभागात आणि माझ्यासोबत आहे इथले मतदार. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार, मी अंकित खवरे.
अ, सात मे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूकमध्ये कुणाची बाजी आहे आणि कोण निवडून येणार आणि तुमचं मत काय आणि तुमची तुम्ही कुणाला मत देणार?
मला तरी वाटतंय की संजय दादा मंडलिकनाच मत द्यावं, कारण देशाचा विकास आणि अ, समाजाचा विकास तेच करतील.
हां. हां.
आणि म- नरेंद्र मोदी साहेब जे आहेत ते अजूनपर्यंत लोकांना अन्नधान्य पुरवठा तसेच पाणी पुरवठा, अ, बरंच काही त्यांनी रस्त्यांची कामं वगैरे भर- भरपूर काही केलेलं आहे.
हां. हं.
तर माझं ते म्हणणं आहे की संजय दादा मंडलिकना मत द्यावं आणि येणाऱ्या सात तारखेला संजय दादा मंडलिक यांना धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करावं.
तर अशा आपण इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. कॅमेरामॅन तनुजा कदम सह मी Maruti Kadam, News Marathi twenty four.